लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आहे मतदानाची आणि आपण पाहू शकता या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील मो- तैनात करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये अ, जे आहे ते एकोणसाठ जिल्हा परिषद जागांसाठी आणि त्याचबरोबर अ, जे आहे ते एकशे अठरा पंचायत समिती अ, च्या जागासाठी जे आहे ते आज मतदान होत आहे आणि अ, त्यासाठी सगळी यंत्रणा सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते गावागावांमध्ये हे अशा पद्धतीनं प्रशासनानं यंत्रणा राबवल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये Congress विरुद्ध भाजपाचा थेट संघर्ष पाहायला मिळाला, सामना पाहायला मिळाला, आरोप प्रत्यारोपच्या फैरी पाहायला मिळाल्या आणि त्यानंतर आज प्रत्यक्षात मतदान होताना पाहायला मिळत आहे. अ, जे आहे ते या ठिकाणी पूर्ण तयारी प्रशासनानं केल्याचं पाहायला मिळालं. अ, त्याच पद्धतीनं अनेक ठिकाणी जे आहे ते सी सी टी व्ही कॅमेरे असतील किंवा अ, पोलिसांनी चा बंदोबस्त असेल, अशा पद्धतीच्या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या पार करण्यात आलेल्या आहेत. अनेक केंद्र जे आहेत ते त्या केंद्रावरती जे आहे ते हे मतदान होणार आहे आणि त्यासाठी अ, कर्मचारी असतील किंवा आरोग्य सेवा असतील, सुविधा असतील, अशा पद्धतीनं सगळी यंत्रणा जी आहे ते या ठिकाणी अ, प्रशासनाच्या वतीने राबवण्यात आलेली आहे. आपण पुन्हा एकदा पाहू शकता या ठिकाणी अ, मोठा पोलीस बंदोबस्त अ, जे आहे ते जिल्ह्या जिल्ह्या अ, भरामध्ये अ, तैनात करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये आज मतदान होत आहे आणि त्या अगोदर प्रशासनानं चांगली कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. महानगरपालिकेनंतर सगळ्यांच्या नजरा आता जिल्हा परिषदेकडे आहेत आणि जिल्हा परिषदेसाठी आज मतदान होत आहे आणि त्या अगोदर प्रशासन सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं अ, सर्व लोकांनी बाहेर येऊन मतदान करण्याचं आवाहन आम्ही देखील करत आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हे सगळे अपडेट आजचे, उद्याचे आणि निकालाचे पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून राहा. धन्यवाद.